नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं अमोघ चॅनलवर. तुम्ही हा व्हिडिओ क्लिक केला याचा अर्थ तुम्हाला गीता शिकायची इच्छा आहे, म्हणून मन एकाग्र करून शांतपणे लक्ष द्या आणि या धार्मिक प्रवासाचा लाभ घ्या. व्हिडिओ कंप्लीट बघा, संपूर्ण ऐका. मित्रांनो, युद्ध सुरू होण्याआधी अर्जुनाच्या मनात शंका निर्माण होते. हे युद्ध खरंच योग्य आहे का? मी कसे जिंकू? अशी शंका मनात येते. श्रीकृष्ण अर्जुनाचे मार्गदर्शन करतात आणि त्याचे मन स्थिर करतात. मित्रांनो, जीवनातही एखाद्या निर्णयाआधी शंका येणे स्वाभाविक आहे, पण योग्य मार्गदर्शन आणि आत्मविश्वास असल्यास आपण योग्य निर्णय घेऊ शकतो. युद्धासाठी मानसिक तयारी महत्त्वाची आहे. जर मन विचलित राहिले तर निर्णय चुकीचा होऊ शकतो. गीतेत शिकवलेलेच महत्त्वाचे आहे. ध्यान, स्थिरता आणि आत्मसंयम. शत्रू किंवा आव्हाने पाहून घाबरू नका आणि घमंडही करू नका. संतुलन ठेवा, मानसिक शांती राखा आणि प्रत्येक गोष्टीचा अभ्यास करा. हा होता भाग बारा, अर्जुनाचे शंका आणि मनोबल. पुढच्या भागात आपण पाहणार आहोत रणनीती आणि निर्णय घेण्याचे महत्त्व. तोपर्यंत गीतेचा विचार मनात ठेवा आणि सकाळी आठ वाजता अमोघ चॅनेलवर भेटूया. जय श्रीकृष्ण.